राळेगाव तालुक्यातील गोपालनगर परिसरात होऊ घातलेले दोन बालविवाह जिल्हा प्रशासनानं वेळेत हस्तक्षेप करून यशस्वीपणे थांबवले. चाइल्ड हेल्पलाईनवर प्राप्त गोपनीय माहितीनुसार बालकांचे वय सोळा वर्ष असल्याचं आढळून आल्यानं प्रशासनानं योग्य ती कारवाई केली. प्रशासनाच्या सतर्कतेमुळे राळेगाव तालुक्यातील गोपालनगर परिसरात होऊ घातलेले दोन बालविवाह वेळेत थांबवण्यात यश आलं आहे. ही कारवाई तेवीस डिसेंबरला चाइल्ड हेल्पलाईनवर प्राप्त झालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार गोपालनगर परिसरात दोन अल्पवयीन बालकांचे वेगवेगळ्या ठिकाणी विवाह होणार असल्याची तयारी सुरू होती. या कारवाई दरम्यान संबंधित बालकांच्या पालकांना कायद्याची माहिती देत समज देण्यात आली, तसेच बालविवाहाचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. अंगणवाडी सेविकेकडील अधिकृत नोंदी तपासल्या असता दोनही बालकांचे वय अवघे सोळा वर्ष असल्याचं स्पष्ट झालं. बालविवाह प्रतिबंधक अधिनियमानुसार बालिकेसाठी किमान अठरा वर्ष आणि बालकासाठी एकवीस वर्ष आवश्यक असल्यानं हे दोनही विवाह बेकायदेशीर ठरत होते. या घटनेमुळे बालविवाह रोखण्यासाठी प्रशासन, पोलीस आणि सामाजिक यंत्रणांच्या समन्वय महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं असून नागरिकांनी अशा घटनांची माहिती तात्काळ चाइल्ड हेल्पलाईनवर देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.